मी Kishor Dhule, Indian crop culture या कंपनीचा प्रतिनिधी. तर आपण २४-०८-२०२४ला आपल्या शेतामध्ये PSB plus या बॅक्टेरिया प्लस कीटकनाशक याचा आपल्या शेतामध्ये डेमो टाकलेला होता. तर दादा, आपलं नाव सांगा.
दत्तात्रय ज्ञानेश्वर भड, राहणार पातुर्डा, तालुका संगमनेर.
मोबाईल नंबर सांगा आपला.
9823330853.
तर दादा, आपण ३ ते ४ दिवसामध्ये आपल्याला काय फरक जाणवला समजा कांद्यामध्ये?
मला फरक असा जाणवला की पूर्ण पिवळेपणा आला होता कांद्यामध्ये, तो पूर्ण नष्ट झालेला आहे आता.
हां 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 तसेच पांढऱ्या मुळांची संख्या पण वाढलेली दिसते आपल्याला.
आजचा चौथा दिवस आहे. हो, पांढऱ्या मुळाची पण वाढली.
हां हां तर तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकाल समजा याच्यामध्ये, याच्यामधून समजा तुम्ही काय वापरण्याचे फायदे वगैरे समजा झाले असतील तसे प्रकारे काही?
या औषधमधून चांगले फायदे झालेले आहेत, कारण की चौथ्या दिवशी रिझल्ट दिलेला आहे मला.
हां हां हां
त्याबद्दल म्हणजे औषध म्हणजे पूर्ण फायदा होऊ शकते याच्यापासून.
तर दादा, आपण PSB plus मारल्यापासून समाधानी आहेत समजा?
हो, समाधानी.
बरं बरं. तर आपण यापुढे आता हे बघू शकतो आपण, पहिले पिवळा पडलेला होता, आता आपण बघू शकतो अशा प्रकारे. तसेच पांढऱ्या मुळांची संख्या पण वाढलेली आहे. धन्यवाद दादा.